Welcome, me Harshali happy लाईफमध्ये तुमचं स्वागत करते. तर नुकतंच माझं पशुपती व्रत हे संपन्न झालेलं आहे आणि ते व्रत मी कसं केलं, कोणते नियम पाळून केलं त्याबद्दलची माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात आधी मी या व्रताची जे लागणारं साहित्य आहे ते साहित्याबद्दल तुम्हाला माहिती देते. तर या व्रतासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपला जो तांब्या असतो तो तांब्याभर पाणी, जे आपलं घरचं पाणी आपण तिथं न्यायचं आहे, मंदिरातलं पाणी वापरायचं नाही. त्यानंतर पंचामृत, पांढरी फुले, बेलफुले, धोत्र्याचं फळ, वस्त्रहार, भस्म, चंदन, काळे तीळ, तांदूळ, खडीसाखर, नैवेद्यासाठी फळे, कापूर, तुपाचा दिवा, अगरबत्ती, धूप या सगळ्यांव्यतिरिक्त जर तुम्हाला मूग, जवस, सातू हेही मिळाले तर तेही शंकराला वाहण्यासाठी खूप उपयुक्त असतात, खूप लाभदायी असतात. तर ही पूजा करताना आपण एकाच मंदिरामध्ये करायची आहे, मंदिर अजिबात बदलायचं नाही आणि आपण एकाच घरात राहताना ही पूजा करायची आहे. जर का आपण दुसरीकडे शिफ्ट होणार असू तर असं अजिबात करायचं नाही. एका घरात आणि एका मंदिरातच ही पूजा करायची आहे 5 वेळा, सलग 5 सोमवार, श्रावण वगळता. तर सगळ्यात आधी सकाळच्या पूजेसाठी लागणारी ही थाळी होती, जे ताट तुम्ही मगाशी पाहिलं ते. सकाळची आणि संध्याकाळची वेगवेगळी पूजा असते. तर सकाळच्या पूजेसाठी हे ताट घेऊन तुम्ही सकाळच्या मुहूर्तावर, चांगल्या ब्रह्ममुहूर्तावर केली तर पूजा उत्तमच. सगळ्यात आधी शंकराच्या पिंडीवर आपण पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर दूध, पंचामृत याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर परत पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. सगळं पिंडीचं सगळं स्थान हे स्वच्छ करून घ्यायचं आहे. पिंड धुवून स्वच्छ करून घेतल्यानंतर सगळ्यात अगोदर मी तुपाचा दिवा लावून घेतला आहे. पूर्ण पूजा पूर्ण करेपर्यंत हा तुपाचा दिवा तसाच तेवत राहून द्यायचा आहे आणि शक्यतो पूजा पूर्ण करून आपण घरी माघारी येईपर्यंत दिवा तसाच राहिला तर खूप चांगला आहे. दिवा लावून घेतल्यानंतर सगळ्यात आधी आपण आता पूजेला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी पिंडीला आपण भस्म लावून घ्यायचा आहे. त्याच्या मधोमध मी चंदनाचा टीका लावून घेतला आहे. चंदन आणि भस्म हे पूजेसाठी आवश्यक आहेत, ते लागतंच या पूजेमध्ये, पशुपती व्रतामध्ये. त्यानंतर मी ह्या पिंडीवर तांदूळ, काळे तीळ वाहून घेतले आहेत. त्यासोबतच मूग, सातू, जवस हे वाहून घेतलं आहे. वस्त्रहार वाहून घेतला आहे. त्यानंतर मी याला पांढरी फुले वाहून घेतलेली आहेत. त्यासोबतच तुमच्याकडे इतरही जी फुले असतील तीही वाहून घ्यावीत, काही हरकत नाही, पण पांढरी फुले महत्त्वाची आहेत यामध्ये. त्यानंतर बेलपाने स्वच्छ धुवून असलेली ती पालती यामध्ये वाहून घ्यायची आहेत. त्यानंतर थोडासा खडीसाखरेचा नैवेद्यही मी तिथे प्रसाद म्हणून ठेवलेला आहे.
बेलफुले ही सोमवारची अजिबात तोडायची नाहीत, ह्या ती आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहेत किंवा जर का तुम्हाला विकत आणायची असतील तर आदल्या दिवशीच विकत आणायचे आहेत. शक्यतो सोमवारची बेलफुले तोडू नये. आदल्या दिवशीच ह्या पूजेची सगळी तयारी करायची आहे, कारण का सकाळ सकाळी लवकर ही करायची आहे. त्यानंतर धोत्र्याचं हे फळ आहे, हे फळ इथे वाहून घ्यायचं आहे. हे फळ ह्या पूजेसाठी महत्त्वाचं आहे, आवश्यक आहे, ते लागतंच. नसेल तरी काही हरकत नाही, पण जर का ते अवेलेबल होत असेल, मिळत असेल तर ते नक्की व्हा. पूजेसाठी आपण जितकं साधनसामग्री इथे वाहू तेवढं आपल्याला जास्त पुण्य मिळतं किंवा आपली पूजा जास्त चांगली होते. आपण प्रयत्न करायचे सगळे सामान मिळवण्याचा. हे सगळं वाहून झाल्यानंतर एक एक करून बेलाची पाने पालथी अशी ह्या प्रकारे पिंडीवर व्हायची आहेत. तुम्हाला जेवढी अवेलेबल होतील तेवढी 18, 21 विषम संख्येने मिळाली तरी किंवा 108 अशी मिळाली तरी उत्तम. ही संपूर्ण पूजा करताना सतत तुम्ही ओम नमः शिवाय या जपाचा मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर इथे एक फळ मी वाहून घेतलं आहे, केळ, सफरचंद जे तुमच्याकडे असेल ते. त्यानंतर सगळ्यात शेवटी मी कापूर लावून घेतला आहे, धूप, अगरबत्ती लावून घेतली आहे आणि पूजा ही ती सकाळची आपली संपन्न झालेली आहे. त्यानंतर संध्याकाळच्या पूजेलासुद्धा मी पाणी, पंचामृत, गोडाचा नैवेद्य म्हणून शिरा केलेला आहे. त्यासोबतच इथे कणकीचे 6 दिवे केलेले आहेत, त्यात तुपाच्या वाती ठेवलेल्या आहेत. तुम्ही मातीचे दिवेही वापरू शकता. त्यासोबतच सकाळच्या पूजेसारखंच खडीसाखर, तांदूळ, भस्म, चंदन, अगरबत्ती, धूप, कापूर, काळे तीळ, फुले हे सगळं घ्यायचं आहे. सकाळचंच ताट संध्याकाळीही वापरायचं आहे, नवीन ताट घ्यायचं नाही आणि तेच ताट दुसऱ्या दिवशी सकाळी धुवायचं आहे. त्या दिवशी रात्री धुवायचं नाही, ताट वेगळं वापरायचं नाही, ताट एकदाच सकाळचं भरून ठेवायचं आहे. ह्या पद्धतीने फुले तुम्ही आणखीन ॲड करू शकता. दुसरं कोणतंही ताट वापरायचं नाही, तेच ताट त्याच ताटामध्ये संध्याकाळची पूजाही करायची आहे. नॉर्मली पहिले 5 सोमवार, 4 सोमवार या पद्धतीने ताट तयार करायचं आहे. शेवटच्या सोमवारी फक्त ह्याच्यामध्ये एक नारळ ॲड करायचा आहे, जो आपण या व्रताचं उद्यापन करत असतो त्यावेळेस यामध्ये अशा पद्धतीने एक नारळ आणि त्याला असा लाल कलरचा धागा बांधायचा आहे. त्यासोबतच दक्षिणा म्हणून जेवढे काही पैसे तुम्हाला तिथे ठेवायचे असतील तसे ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने ही शेवटच्या सोमवारची पूजा आहे संध्याकाळची. संध्याकाळच्या पूजा करताना असे 5 दिवे आधी मंदिरात लावून घ्यायचे आहेत. जो काही नैवेद्य आपण केला आहे त्याचे समान 3 भाग करून ते 3 भागातले 2 भाग मंदिरात ठेवायचे आणि एक भाग आपल्याला घरी घेऊन यायचा आहे. तो आपण स्वतःच खायचा आहे, बाकी दुसरा कुणाला द्यायचा नाही. अशा पद्धतीने त्यानंतर 6 दिव्यांमधला एक दिवा जो शिल्लक राहतो, 5 दिवे आपण मंदिरात लावणार आहोत आणि एक दिवा जो शिल्लक राहतो तो तिथे न लावता तसाच माघारी घरी घेऊन यायचा आहे. आणि माघारी घरी येताना घरात दरवाजातून प्रवेश करायच्या अगोदर दरवाजाच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. दरवाजात घरात प्रवेश करायच्या आधी तो लावून घ्यायचा आहे आणि मग घरात प्रवेश करायचा आहे. श्रावण महिना सोडून इतर कोणत्याही महिन्यामध्ये तुम्ही हे व्रत करू शकता. हे व्रत करताना तुम्ही किंवा तुमच्या घरामध्ये अजिबात मांसाहार करायचा नाही. घरात अजिबात मांसाहार केलेला चालत नाही. हे अशा पद्धतीने 5 सोमवार मनोभावे तुम्ही महादेवाची पूजा करायची आहे, भक्ती करायची आहे आणि तुमची जी इच्छा आहे मनातली ती नक्की महादेव पूर्ण करणार आहे.